मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्र राज्याच्या अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यात असलेल्या देवळाली प्रवरा नगरपालिका हद्दीमध्ये सध्या घरपट्टी आणि पाणीपट्टी मागणीची बिलं वाटप नगरपालिकेच्या वतीनं करण्यात येत आहे आणि त्या बिलांमध्ये नगरपालिकेने मालमत्ता करांमध्ये भरमसाठ अशा स्वरूपाची वाढ केल्याबद्दल नागरिकांकडून तक्रारी प्राप्त झाल्याच्यानंतर प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं या ठिकाणी नगरपालिकेला एक निवेदन देण्यात आलेलं आहे. त्या निवेदनामध्ये आम्ही नगरपालिकेकडनं या मालमत्ता कराच्या बाबतीतली काही माहिती नगरपालिकेकडनं मागवली आणि नगरपालिकेने सव्वीस अकरा दोन हजार चोवीस रोजी आम्हाला ती माहिती या ठिकाणी दिल्यानंतर त्याच्यामध्ये असं आढळून आलेलं आहे की देवळाली प्रवरा नगरपालिकेने जी काही मालमत्ता करांची आता बिलवाटप झालेली आहे तर त्याच्यामध्ये मागील बाकी सदरी काही रक्कम टाकून तुमच्याकडनं येणे असलेली बाकी दाखवून नागरिकांकडनं बिलाची वसुली या ठिकाणी करण्यासाठी ते बिलं अदा करण्यात आलेले आहेत आणि त्या बिलांमध्ये जी काय मागील बाकी दाखवण्यात आलेली आहे तिच्याबद्दल आम्ही जी माहिती मागवली तर त्या माहितीमध्ये नगरपालिकेचं म्हणणं होतं की नगरपालिकेचं जे काय चतुर्थ वार्षिक पुनर्मूल्यांकन या ठिकाणी मागच्या वर्षी झालेलं आहे तर त्या पुनर्मूल्यांकनाचं प्रस्तावित असल्याने दोन हजार तेवीस तेवीस चोवीसचे अंतिम बिल चतुर्थ वार्षिक पुनर्मूल्यांकन नंतर देण्यात येईल अशा पद्धतीचा शिक्का मारून त्यांनी मागील वर्षी नागरिकांना बिलं वाटप त्यावेळेस केलेलं होतं. म्हणजे तुमच्याकडनं जी येणे बाकी आहे तर ती येणे बाकी पुनर्मूल्यांकन झाल्यानंतर ती वाढणार आहे आणि तिची वसुली आम्ही नंतर करू अशा पद्धतीचा शिक्का मारून त्यांनी बिलं नागरिकांना दिलेले होते. परंतु नगरपालिकेचं जे पुनर्मूल्यांकन आहे तर त्याच्यासाठी नगर अहमदनगरचे तत्काळ जिल्हाधिकारी यांनी एकतीस डिसेंबरपर्यंत ते पुनर्मूल्यांकन पूर्ण करावं अशा पद्धतीचे नगरपालिकेला या ठिकाणी आदेश दिलेले होते आणि नगरपालिकेने एकतीस डिसेंबरपर्यंत पुनर्मूल्यांकन मागील वर्षाचं त्या ठिकाणी पूर्ण केलेलं होतं आणि त्याच्यामध्ये एकतीस मार्च च्या अगोदर म्हणजे एक जानेवारी ते एकतीस मार्च हा कालावधी नगरपालिकेला त्या ठिकाणी बिल वाटपासाठी मिळत होता. पण मागील वर्षाची बिल वाटप त्यांनी एक जानेवारी ते एकतीस मार्च याच्यामध्ये करण्याच्या ऐवजी त्यांच्या स्वतःच्या हलगर्जीपणाचं खापर नागरिकांच्या माथी फोडण्यासाठी त्यांनी ती माहिती नागरिकांना कळवली नाही. एकतीस मार्चपर्यंत कोणत्याही प्रकारचं बिल त्यांनी वाटलं नाही आणि नंतर आता ह्या वर्षीमध्ये आलेल्या बिलामध्ये मागील जी काही वाढ आहे ती त्यांनी त्या ठिकाणी तुमच्या माथीवरती या ठिकाणी टाकलेली आहे. नगरपालिकेला कायद्यान्वये मागील बाकी मागण्याचा नक्की अधिकार आहे, परंतु त्या मागील बाकीचं बिल नागरिकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे आणि जर तुम्हाला बिलच देण्यात आलेलं नाही तर नगरपालिकेला अशा पद्धतीची रक्कम मागण्याचा अधिकार राहत नाही. एकतीस मार्चपूर्वी तुम्ही जर बिल दिलं नाही, म्हणजे मागणीच केली नाही केली नाही तर तुमच्याकडे कोणत्याही प्रकारची थकबाकी राहत नाही. आणि अशा पद्धतीने चतुर्थ वार्षिक पुनर्मूल्यांकन प्रस्तावित असल्याने सन दोन हजार तेवीस चोवीसचे अंतिम बिल चतुर्थ वार्षिक पुनर्मूल्यांकन नंतर देण्यात येईल असा जो काही शिक्का मारून दिलेला आहे, तर हा शिक्का मारण्याची तरतूद नगरपालिका अधिनियमामध्ये मला तरी कुठे आढळून आली नाही. जर नगरपालिकेला कुठे आढळत असेल तर नगरपालिकेने जरूर त्याची माहिती या ठिकाणी दिली पाहिजे. तर अशा पद्धतीची बेकायदेशीर कृती या ठिकाणी झालेली आहे आणि नगरपालिकेने दिशाभूल करणारी माहिती आम्हाला या ठिकाणी पत्रान्वये दिल्याचं आढळून आलेलं आहे. आणि त्याच्यामुळे ज्या नगरपालिकेने त्या शिक्क्याच्याबद्दल असलेली तरतूद आहे, त्याचबरोबर नगरपालिकेने म्हटलेलं आहे की कलम एकशे पन्नास क अन्वये आम्हाला थकबाकी मागण्याचा या ठिकाणी पूर्णतः अधिकार आहे. परंतु मी या ठिकाणी लेखी पत्र नगरपालिकेला दिलेलं आहे की एकशे पन्नास क जो आहे हा फक्त नवीन मालमत्ता करांच्या बाबतीत आहे, तो एकदा मुख्याधिकाऱ्यांनी पाहून घेणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे नगरपालिकेने जी काही दिशाभूल करणारी माहिती दिलेली आहे तर ती थांबवली पाहिजे. आणि नगरपालिकेने जी काही बिलं वाटप केलेली आहे तर त्याच्यामध्ये मागील वर्षाची बाकी मागील वर्षीच वसूल करणं गरजेचं होतं किंवा एकतीस मार्चपूर्वी नागरिकांना बिलं वाटप होणं गरजेचं होतं. ती न झाल्यामुळे ती मागण्याचा नगरपालिकेला अधिकार राहत नाही नगरपालिकेच्या नागरिकांकडे, त्यामुळं कोणत्याही प्रकारची थकबाकी शिल्लक नाही. अशा पद्धतीची या ठिकाणी वस्तुस्थिती असल्याने आम्हाला नगरपालिकेने जे काही वाढीव बिलं दिलेले आहेत तर ते प्रहारला अजिबात मान्य नाही. म्हणून ती एक मागणी आम्ही दिलेली आहे की आपण तात्काळ या ठिकाणी मालमत्ता कराची बाकी कमी केली पाहिजे आणि पुन्हा बिलांचं या ठिकाणी वाटप केलं पाहिजे आणि मग तुम्ही या वर्षाची बिलं मागणी करताना मागचं जे काही झालेलं पुनर्मूल्यांकन आहे तर हे चुकीचं त्या ठिकाणी झालेलं आहे. तर मागच्या वर्षाप्रमाणे तुम्ही आता आकारणी करा ह्या वर्षाचं बिल, अशा पद्धतीची नागरिकांची घरपट्टी त्या ठिकाणी कमी होणार आहे, म्हणून ती कमी करावी. आणि घरपट्टीसोबतच पाणीपट्टीची एक कमी करण्याची आमची एक या ठिकाणी आम्ही मागणी नोंदवलेली आहे. त्याच्यामध्ये नगरपालिका आठवड्यातून एक दिवस नागरिकांना पाणी या ठिकाणी काही कारणास्तव वाटत नाही आहे, पाणी वाटप त्या ठिकाणी बंद ठेवलं जातं. अशा पद्धतीने एक दिवस आठवड्यातून पाणी वाटप बंद आहे आणि आठवड्याचा एक दिवस म्हणजे महिन्याचे चार दिवस, वर्षाचे अठ्ठेचाळीस दिवस, जवळपास दीड ते दोन महिने नागरिकांना या ठिकाणी पाणीच मिळत नसताना वर्षाची जी काय अठराशे रुपये तुम्ही पाणीपट्टीची या ठिकाणी मागणी नागरिकांकडून करतात तर त्याच्यामधून तुम्ही हे अठ्ठेचाळीस दिवस वजा केले पाहिजे. म्हणजे पाच रुपये रोजाप्रमाणे आपल्याला त्या ठिकाणी प्रत्येकाच्या नागरिकाच्या डोक्यावरती आपण पाणीपट्टी त्या ठिकाणी लावलेली आहे अठराशे रुपयांनी. तर या अठराशे रुपयातली पाच रुपये जी काही आहे भरती तर अठ्ठेचाळीस दिवसाची जवळपास अडीचशे रुपये पाणीपट्टी अधिकृतरित्या तुम्ही या अठराशे रुपयातून या ठिकाणी वजा करणं गरजेचं आहे.
आणि ती पाणीपट्टीची बिलं पुन्हा फेर नागरिकांकडं एक तर सादर करा, नाही तर नागरिकांकडनं अडीचशे रुपये म्हणून नागा नगरपालिकेला लिखित स्वरूपात पत्र देऊन नगरपालिकेला कळवलेलं आहे. म्हणून या निमित्ताने प्रहारच्या वतीनं आमची नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना नम्र विनंती आहे की आपण कृपया ही जी काय वाढीव घरपट्टी आणि पाणीपट्टी आहे ही तात्काळ थांबवा आणि जी नागरिकांकडनं आपण पठाणी वसुली या निमित्ताने अशा पद्धतीने करत आहात तर ही थांबवली पाहिजे आणि नागरिकांचा भार त्या ठिकाणी कमी केला पाहिजे. घरपट्टी पाणीपट्टी आपण कमी केली पाहिजे. तर आठ दिवसापर्यंत आपण नगरपालिकेने या ठिकाणी उत्तर देणं आम्हाला आवश्यक वाटतंय. जर आम्हाला आपलं कोणत्या प्रकारचं उत्तर या ठिकाणी आमच्या विनंतीवर आलं नाही तर आठ दिवसानंतर प्रहारच्या वतीनं या ठिकाणी एक मोठं जनआंदोलन घरपट्टी पाणीपट्टी कमी करण्यासाठी उभारण्यात येईल, याची या ठिकाणी नगरपालिकेने नोंद घेणं गरजेचं आहे. म्हणून पुनश्च एक वार देवळाली प्रवरा नगरपालिकेला मी विनंती करतो की कृपया आपण जे काही नगरपालिकेच्या घरपट्टी पाणीपट्टीचे बिलं या ठिकाणी वाटप केलेले आहेत तर हे तात्काळ थांबवावेत आणि जुन्या दराप्रमाणे आपण घरपट्टी घ्यावी. मागील वर्षाची येणेबाकी आपण त्या ठिकाणी नसलेली येणेबाकी वजा करू वजा करावीत, म्हणजे वसूल करू नये आणि अशा पद्धतीने ती घरपट्टी पाणीपट्टी या ठिकाणी आपण कमी करावी अशी पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो. आणि जर आपण ती केली नाही तर पुन्हा एक वार तुम्हाला या निमित्ताने मी कल्पना देतो की आम्हाला प्रहारच्या वतीनं आंदोलन हाती घ्यावे लागेल. तर आमच्या विनंतीचा आपण विचार करावा आणि नागरिकांना या ठिकाणी सवलत द्यावी अशा पद्धतीची आम्ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार. धन्यवाद.